पण तरी आमची टीम सतर्क आहे आणि काही असेल तर इमर्जन्सी नंबर्सवर कॉल करा आणि आमची टीम इमिजिएटली तुम्हाला मदत करायला पोहोचेल.
पण disaster
How much loss is
Situation is under control, ma'am, now.
management आणि कुठे कमी पडतंय असं?
सध्या तरी काम छान करत आहे.
Madam, situation is under control now.
Situation is very much under control. No one needs to be panicked आणि आज तर पाऊस नाही आहे, so hopefully things are good. But even if something happens, all my teams are on field.
Was there any incident where someone had to be shifted to other place, anything like that in the?
One two places it happened, Assonora, Karapur त्या साईडला आणि बिचोलीमध्ये एक दोन ठिकाणी. पण ते एक दोन तासासाठी त्यांना काढलेलं आणि नंतर पाणी खाली, पाण्याची पातळी कमी झाली आणि त्यांना पुन्हा वापस करा.
एस्टिमेटेड लॉस किती झाला असणार?
लॉस काही रिपोर्टेड नव्हता असं काही, पण रिपोर्ट्स येतील आणि जे काही लॉस झाला असेल त्याला कम पूर्णपणे कम्पेन्सेशन केलं जाईल.
Thank you.
आता उलयल्या ती नॉर्थ goa कलेक्टर स्नेहा उलयल्या ती नॉर्थ goa.